नमस्कार, मी डॉक्टर मीनल देशमुख आणि आज तुम्ही माझ्यासोबत जोडले गेल्याबद्दल मला खूप आनंद होत आहे. आपण आज आरोग्याविषयीच्या काही अत्यंत मौल्यवान माहितीवर चर्चा करणार आहोत आणि मी वचन देते की तुमचे शरीर तुम्हाला नक्कीच धन्यवाद देईल. जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा. हे आमच्या आरोग्यप्रेमी कुटुंबात सामील होण्यासारखंच आहे आणि या व्हिडिओला एक लाईक केल्यास तुमच्यासारख्या आणखी चांगल्या लोकांपर्यंत पोहोचायला आम्हाला मदत होते. आणि हो, मला तुमच्याशी बोलायला खूप आवडतं, तर कृपया खाली कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात. तुमचं वय साठपेक्षा जास्त आहे का आणि रात्री अनेक वेळा बाथरूमसाठी उठावं लागतं का? हा केवळ वाढत्या वयाचा एक त्रासदायक भाग नाही, तर तुमच्या झोपेचा, आरोग्याचा आणि स्वातंत्र्याचा एक मोठा अडथळा आहे. अभ्यासात असं दिसून आलं आहे की अठ्ठ्याहत्तर टक्के वयस्कर लोक झोपण्यापूर्वी किमान एक तरी साधी चूक करतात, ज्यामुळे रात्री लघवीला जाण्याची गरज प्रचंड वाढते. पण आज तुम्हाला नक्की काय करणं थांबवायचं आहे हे कळणार आहे, जेणेकरून तुम्ही शांत आणि सलग झोपेचा आनंद घेऊ शकाल. या सततच्या अडथळ्यांमुळे तुम्हाला थकवा, चिडचिड आणि जीवनाचा आनंद घेण्यासाठी कमी ऊर्जा जाणवू शकते. कदाचित तुम्ही दुपारनंतर पाणी पिणे टाळायला सुरुवात केली असेल किंवा रात्रीची झोप नीट होणार नाही या भीतीने सामाजिक कार्यक्रम रद्द केले असतील. तुम्हाला हे माहीत नाही की अशा पाच सवयी आहेत ज्या दिसायला अगदी सामान्य वाटतात आणि तुम्ही रोज त्या करत असाल, पण त्याच या परिस्थितीमागे खऱ्या गुन्हेगार आहेत. आज मी त्या प्रत्येक सवयीबद्दल आणि त्या कशा सोप्या आणि कायमस्वरूपी दुरुस्त करायच्या हे सांगणार आहे. मी हे शोध तुमच्यासमोर उघड करण्यापूर्वी मला तुमच्या समर्थनाची गरज आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनशैलीची काळजी असेल आणि रोज ताजेतवाने उठायचं असेल तर त्या लाईक बटणाला नक्की दाबा. सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या झोपेची दिनचर्या बदलू शकणारे कोणतेही शोध तुम्ही चुकवणार नाही. आणि खाली कमेंट करून सांगा की तुम्हाला रात्री किती वेळा लघवीसाठी उठावं लागतं. तुमचं सहभागी होणं आम्हाला हजारो लोकांच्या जीवनात खऱ्या अर्थाने बदल घडवून आणणारी माहिती शोधत राहण्यासाठी प्रोत्साहित करतं. बऱ्याच लोकांना हे समजत नाही की रात्री अनेक वेळा लघवीसाठी उठणं, ज्याला वैद्यकीय भाषेत नॉक्टुरिया म्हणतात, ही केवळ वाढत्या वयाची नैसर्गिक गैरसोय नाही. हे तुमच्या दिनचर्येत काहीतरी असंतुलित असल्याचं लक्षण आहे आणि या असंतुलनाचे परिणाम तुम्ही कल्पनाही करू शकत नाही इतके गंभीर असू शकतात. वैद्यकीय संशोधन दाखवतं की नॉक्टुरियामुळे होणाऱ्या खंडित झोपेचा थेट संबंध रात्रीच्या वेळी पडण्याचा धोका, हृदय व रक्तवाहिन्यासंबंधी समस्या, आकलनशक्ती कमी होणे आणि अगदी वयस्कर लोकांमध्ये नैराश्य येण्याशी आहे. जेव्हा तुम्हाला रात्री अनेक वेळा उठावं लागतं तेव्हा तुमचं शरीर कधीही झोपेच्या खोल टप्प्यांपर्यंत पोहोचत नाही, जिथे स्मरणशक्तीचं एकत्रीकरण आणि पेशींची दुरुस्ती होते. याचा अर्थ थकल्यासारखं उठण्याव्यतिरिक्त तुम्ही तुमच्या शरीराला खोल झोपेदरम्यान होणाऱ्या उपचारात्मक आणि पुनरुज्जीवन प्रक्रियांपासून वंचित ठेवत आहात.
कालांतराने या दीर्घकालीन कमतरतेमुळे वृद्धत्वाची प्रक्रिया वेगवान होऊ शकते, तुमची रोगप्रतिकारशक्ती कमकुवत होऊ शकते आणि तुमची एकाग्रता आणि निर्णय घेण्याची क्षमता कमी होऊ शकते. पण इथे एक चांगली बातमी आहे जी तुमचा दृष्टिकोन बदलेल. बहुतेक प्रकरणांमध्ये वयस्कर लोकांमध्ये नॉक्टुरियाचं कारण गुंतागुंतीच्या वैद्यकीय समस्या नसतात, तर विशिष्ट सवयी असतात ज्या सहजपणे सुधारल्या जाऊ शकतात. झोपेचं वैद्यकशास्त्र आणि वृद्धांमधील मूत्रविज्ञान यामधील दशकांच्या संशोधनातून आम्ही पाच अशा सवयी ओळखल्या आहेत ज्या दूर केल्यास रात्री लघवीसाठी उठण्याची गरज कमालीची कमी होऊ शकते किंवा पूर्णपणे नाहीशी होऊ शकते. मी आता सांगणार असलेली प्रत्येक रणनीती ठोस वैज्ञानिक पुराव्यावर आधारित आहे आणि हजारो लोकांनी त्यावर चाचणी केली असून त्यांना विलक्षण परिणाम मिळाले आहेत. सवय एक, झोपण्याच्या तीन तास आधी द्रवपदार्थ पिणे. तुम्हाला वाटेल की हे उघड आहे, पण सत्य त्याहून अधिक गुंतागुंतीचं आणि आश्चर्यकारक आहे. बहुतेक लोक झोपण्यापूर्वी फक्त पाणी पिणं टाळण्याची चूक करतात, पण असे पदार्थ आणि पेये खात राहतात ज्यात छुपे द्रवपदार्थ असतात, जे रात्रीच्या झोपेसाठी आणखी समस्या निर्माण करतात. तुमच्या शरीरात काय घडतं ते खूपच रंजक आहे. जेव्हा तुम्ही झोपण्याच्या तीन तास आधी द्रवपदार्थ सेवन करता, तेव्हा तुमची मूत्रपिंड, किडनीज ही द्रवपदार्थ प्रक्रिया करत राहतात, नेमक्या त्याचवेळी जेव्हा त्यांनी लघवीचं उत्पादन कमी करायला हवं. तसेच बऱ्याच वयस्कर लोकांना हे लक्षात येत नाही की सूप, कलिंगड आणि टरबूज यांसारखी जास्त पाणी असलेली फळे, चहासारखी गरम पेये आणि काही औषधांमध्येही लक्षणीय प्रमाणात द्रवपदार्थ असतात, जे रात्रभर मूत्राशयात जमा होतात. पुण्याच्या बहात्तर वर्षीय मंगलाताईंची प्रेरणादायी कहाणी विचारात घ्या, ज्या अनेक वर्षे रात्री चार ते पाच वेळा लघवीसाठी उठायच्या. त्यांनी सर्व काही करून पाहिलं होतं, पाणी कमी पिणे, औषधे घेणे, अगदी शस्त्रक्रियेचा विचारही केला होता. मंगलाताईंनी मला सांगितले, मी हताश झाले होते, माझी झोप उडाली होती आणि मला माझ्याच मूत्राशयाची कैदी झाल्यासारखं वाटत होतं. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की झोपण्यापूर्वीचा त्यांचा हर्बल चहा आणि रात्रीच्या जेवणातील सूप या समस्येत त्यांच्या कल्पनेपेक्षा जास्त भर घालत होते. मी शिकवलेली संपूर्ण रणनीती लागू केल्यावर मंगलाताईंनी अवघ्या दोन आठवड्यांत रात्री बाथरूमला जाण्याची संख्या फक्त एकदाच आणली. ही सवय सुधारण्याचे फायदे केवळ चांगली झोप घेण्यापलीकडचे आहेत. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी तुमच्या मूत्रपिंडांवर अतिरिक्त भार टाकणं थांबवता, तेव्हा तुमचं शरीर नैसर्गिकरित्या जास्त व्हॅसोप्रेसिन नावाचा हार्मोन तयार करू शकतं, जो लघवीला घट्ट करतो आणि रात्री तिचं उत्पादन कमी करतो. याचा अर्थ तुम्ही केवळ कमी लघवी करत नाही, तर तुम्हाला अधिक गाढ आणि शांत झोप मिळते.
तुम्ही सकाळी अधिक ताजेतवाने उठता आणि दिवसा तुमच्या महत्त्वाच्या कामांसाठी तुमच्याकडे जास्त ऊर्जा असते. हा बदल व्यावहारिक आणि शाश्वतपणे अंमलात आणण्यासाठी तुमच्या नेहमीच्या झोपण्याच्या वेळेच्या तीन तास आधी द्रवपदार्थांसाठी वेळेची मर्यादा निश्चित करा. जर तुम्ही साधारणपणे रात्री नऊ वाजता झोपत असाल तर संध्याकाळी सहा वाजेपर्यंत कोणत्याही प्रकारचे द्रवपदार्थ सेवन करणे थांबवा. यात पाणी, चहा, कॉफी, ज्यूस, सूप, जास्त द्रव असलेली फळे आणि अगदी आईस्क्रीम, गोळा यांचाही समावेश आहे. ज्या लोकांना हालचाल करण्यास अडचण येते त्यांनी फक्त आपत्कालीन परिस्थितीसाठी किंवा आवश्यक औषधे घेण्यासाठी थोडं पाणी पलंगाशेजारी ठेवावं. जर तुम्हाला मधुमेह असेल किंवा तहान लागणारी औषधे घेत असाल तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून द्रवपदार्थ घेण्याची वेळ दिवसाच्या पहिल्या काही तासांमध्ये कशी केंद्रित करता येईल याबद्दल चर्चा करा. मंगलाताईंनी मला काही महिन्यांनंतर सांगितलं, एवढ्या साध्या गोष्टीने माझं आयुष्य इतकं बदलेल यावर माझा विश्वासच बसत नाही. मी माझ्या पन्नाशीत जशी झोपायचे तशी झोपते आणि दिवसा माझी ऊर्जा तिपटीने वाढली आहे. माझी नातवंड माझी ऊर्जा पाहून चकित होतात. सवय दोन, खूप उशिरा जेवणे आणि लघवी वाढवणारे पदार्थ खाणे. ही एक चूक आहे जी पंच्याऐंशी टक्के वयस्कर लोक करतात आणि त्यांना हे कळतही नाही की ते स्वतःच्या झोपेत अडथळा आणत आहेत. तुमच्या जेवणाची वेळ आणि तुम्ही दुपारच्या आणि संध्याकाळच्या वेळी खात असलेल्या विशिष्ट प्रकारच्या पदार्थांचा थेट आणि शक्तिशाली परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावर होतो. जेव्हा तुम्ही झोपण्याच्या अगदी जवळ जेवता, विशेषतः जर त्या जेवणात नैसर्गिकरित्या लघवी वाढवणारे गुणधर्म असलेले पदार्थ असतील, तर तुम्ही तुमच्या मूत्राशयाला रात्री भरण्यासाठी प्रोग्राम करत आहात. टोमॅटो, काकडी, अजमोदा, शतावरी, कलिंगड, कॉफी, ग्रीन टी, चॉकलेट आणि अगदी कोथिंबीर यांसारख्या पदार्थांमध्ये असे घटक असतात जे लघवीचं उत्पादन वाढवतात. समस्या आणखी वाढते कारण यापैकी अनेक पदार्थ आरोग्यदायी मानले जातात. त्यामुळे लोक ते नकळतपणे खातात आणि नॉक्टुरियाचं दुष्टचक्र तयार करतात. याच्यामागील विज्ञान आकर्षक आहे. तुमच्या पचनसंस्थेला जेवण पूर्णपणे पचवण्यासाठी साधारणपणे तीन ते चार तास लागतात. या प्रक्रियेदरम्यान, विशेषतः जेव्हा तुम्ही झोपलेले असता, तेव्हा पचनक्रिया मंदावते आणि पदार्थांमधील लघवी वाढवणारे घटक तुमच्या शरीरात जास्त काळ फिरत राहतात, ज्यामुळे मूत्रपिंडांवर त्यांचा परिणाम दीर्घकाळ टिकतो. याव्यतिरिक्त जास्त सोडियम असलेले पदार्थ, जे अनेक वयस्कर लोक जास्त प्रमाणात खातात, शरीराला दिवसा पाणी धरून ठेवण्यास भाग पाडतात आणि नेमकं तुम्ही झोपायला हवं तेव्हा ते पाणी बाहेर टाकतात. नागपूरचे अडुसष्ट वर्षीय निवृत्त रमेशराव यांची परिवर्तनाची कहाणी मी तुम्हाला सांगते, जे खाण्याच्या बाबतीत खरे निशाचर होते. रमेशरावांना रात्री साडेआठ वाजता जेवायची आणि अनेकदा साडेनऊ वाजता नाश्ता करण्याची सवय होती, ज्यात नेहमी ताजे टोमॅटो, काकडी आणि पचनासाठी ग्रीन टी यांचा समावेश असे.
त्यांनी मला माझ्यासमोर कबूल केलं, मी रात्री एक, साडेतीन आणि साडेपाच वाजता लघवीसाठी न चुकता उठायचो. मला वाटलं हे फक्त वाढत्या वयामुळे आहे, पण दिवसा मला झोंबीसारखं वाटत होतं. त्यांच्या जेवणाची वेळ संध्याकाळी साडेसहा वाजता आणल्यावर आणि दुपारी चार नंतर लघवी वाढवणारे पदार्थ बंद केल्यावर रमेशरावांनी फक्त दहा दिवसांत एक मोठा बदल अनुभवला. ते रात्री फक्त एकदाच उठू लागले आणि तीन आठवड्यांनंतर ते कोणत्याही अडथळ्याशिवाय सलग सहा तास झोपू शकले. या बदलाचे फायदे खोल आणि बहुआयामी आहेत. जेव्हा तुम्ही तुमच्या जेवणाला तुमच्या शरीराच्या नैसर्गिक लयीशी जुळवून घेता, तेव्हा तुम्ही केवळ नॉक्टुरिया कमी करत नाही, तर पचनाची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारता, गॅस्ट्रोइसोफेगल रिफ्लक्स कमी करता, ज्यामुळे झोपेत अडथळा येऊ शकतो, आणि तुमच्या चयापचय क्रियेला रात्री अधिक कार्यक्षमतेने काम करू देता. अनेक लोक सकाळी उठल्यावर सूज कमी झाल्याचं आणि अधिक हलकं व उत्साही वाटत असल्याचं सांगतात. ही रणनीती व्यावहारिकरित्या लागू करण्यासाठी झोपण्याच्या किमान चार तास आधी जेवण्याचा नियम करा, शक्यतो संध्याकाळी साडेपाच ते साडेसहा दरम्यान. झोपेसाठी अनुकूल पदार्थांची आणि रात्रीच्या शत्रूंची यादी तयार करा. मित्रांमध्ये कमी चरबीचे मांस, भात, रताळे, केळी, ओट्स आणि ब्रोकोली व गाजर यांसारख्या भाज्यांचा समावेश आहे. शत्रूंमध्ये मी आधी नमूद केलेले सर्व लघवी वाढवणारे पदार्थ आणि मद्यपी पेये आहेत, जी सुरुवातीला तुम्हाला झोप आणू शकतात पण नंतर वारंवार जाग आणतात. जर तुमच्याकडे वेळेची मर्यादा असेल किंवा जेवणासोबत घ्यायची औषधे असतील, तर तुमच्या डॉक्टरांशी बोलून उपचारांशी तडजोड न करता तुमची दिनचर्या कशी समायोजित करायची यावर चर्चा करा. रमेशरावांनी अलीकडेच मला सांगितलं, मी माझं अन्न आणि झोपेशी असलेलं नातं पूर्णपणे बदललं आहे. आता मी संध्याकाळी सहा वाजता राजासारखं जेवतो आणि बाळासारखा झोपतो. माझी पत्नी प्रभावित झाली आहे आणि मला दहा वर्षांनी तरुण झाल्यासारखं वाटतं. सवय तीन, झोपण्यापूर्वी फक्त सुरक्षिततेसाठी बाथरूम वापरणे. ही सवय एक हुशार रणनीती वाटू शकते, पण खरं तर हा सर्वात धोकादायक सापळा आहे जो वयस्कर लोकांना नॉक्टुरियाच्या चक्रात अडकवून ठेवतो. जेव्हा तुम्ही झोपण्यापूर्वी खबरदारी म्हणून बाथरूम वापरता, जरी तुम्हाला खरी गरज वाटत नसली तरी, तुम्ही तुमच्या मूत्राशयाला कमी प्रमाणात काम करण्याची सवय लावत असता आणि एक असा नमुना तयार करत असता जो रात्रभर चालू राहतो. बहुतेक लोकांना हे समजत नाही की मूत्राशय हा एक अत्यंत जुळवून घेणारा स्नायू आहे जो तुमच्या पुनरावृत्ती होणाऱ्या वर्तनांमधून शिकतो. जेव्हा तुम्ही ते पूर्ण भरण्यापूर्वीच सतत रिकामं करता, तेव्हा तुम्ही मूत्राशयाला शिकवत असता की त्याला लघवी कार्यक्षमतेने साठवण्यासाठी पसरण्याची गरज नाही. कालांतराने यामुळे मूत्राशयाची कार्यात्मक क्षमता लक्षणीयरित्या कमी होते, ज्यामुळे ते कमी प्रमाणात लघवी असतानाही तातडीचे संकेत पाठवू लागतं, ज्यामुळे तुमची झोप मोडते, जरी खरी शारीरिक गरज नसली तरी.
याच्यामागील शरीरक्रियाशास्त्र गुंतागुंतीचं पण आकर्षक आहे. एका निरोगी प्रौढ व्यक्तीचं मूत्राशय साधारणपणे तीनशे ते पाचशे मिलीलिटर लघवी आरामात साठवू शकतं. त्यानंतर ते मेंदूला तातडीचे संकेत पाठवतं. तथापि जेव्हा तुम्ही खबरदारी म्हणून लघवी करण्याची सवय लावता, तेव्हा तुमचं मूत्राशय फक्त शंभर ते एकशे पन्नास मिलीलिटर लघवी असतानाच हे संकेत पाठवू लागतं, ज्यामुळे तुमची झोप मोडते. नाशिकच्या चौऱ्याहत्तर वर्षीय विधवा देविकाबाई, ज्यांनी झोपण्यापूर्वी एक सुरक्षिततेचा विधी विकसित केला होता. देविकाबाईंनी स्पष्ट केलं, प्रत्येक रात्री गरज नसतानाही मी फक्त सुरक्षिततेसाठी बाथरूमला जायचे. मला वाटलं मी हुशारी करत आहे, पण मी एक राक्षस तयार केला होता. झालं असं की देविकाबाई फक्त दोन तासांनंतर मूत्राशय भरल्याच्या भावनेने उठायच्या, पण खरं तर त्यांनी आपल्या शरीराला कमी क्षमतेवर काम करण्याची सवय लावली होती. मी शिकवलेली मूत्राशय पुनर्रचना तंत्र लागू केल्यावर देविकाबाईंनी हळूहळू आपली साठवण क्षमता वाढवली आणि आता त्या नियमितपणे पाच ते सहा तास सलग झोपतात. हे चक्र तोडण्याचे फायदे विलक्षण आहेत आणि ते लवकर दिसून येतात. जेव्हा तुम्ही तुमच्या मूत्राशयाला त्याच्या नैसर्गिक क्षमतेवर परत येऊ देता, तेव्हा तुम्ही केवळ नॉक्टुरिया कमी करत नाही, तर तुमच्या नियंत्रणावरचा आत्मविश्वास परत मिळवता, झोपेशी संबंधित चिंता कमी करता आणि तुमच्या रात्रीच्या विश्रांतीची गुणवत्ता लक्षणीयरित्या सुधारता. ही रणनीती सुरक्षितपणे आणि प्रभावीपणे लागू करण्यासाठी खऱ्या गरजेचा नियम लागू करून सुरुवात करा. झोपण्यापूर्वी तेव्हाच बाथरूम वापरा जेव्हा तुम्हाला खरोखर स्पष्ट आणि निसंदिग्ध गरज वाटेल. जर तुम्हाला गरज वाटत नसेल पण काळजी वाटत असेल, तर वाचन किंवा मंद संगीत यांसारख्या आरामदायी क्रियेने पंधरा ते वीस मिनिटं स्वतःचं लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न करा. बहुतेक प्रकरणांमध्ये तुम्हाला जाणवेल की ती गरज फक्त चिंता होती. जर तुम्हाला असंयमतेचा इतिहास असेल किंवा लघवी वाढवणारी औषधे घेत असाल, तर तुमच्या विशिष्ट परिस्थितीसाठी सर्वोत्तम पुनर्रचना प्रोटोकॉलबद्दल तुमच्या डॉक्टरांशी बोला. देविकाबाईंनी काही महिन्यांनंतर मला सांगितलं, माझा विश्वासच बसत नाही की मी माझी समस्या स्वतःच तयार करत होते. आता मला पूर्ण विश्वास आहे की माझ्या शरीराला काय करायचं आहे हे माहीत आहे आणि मी माझ्या चिंतेची गुलाम नाही हे जाणून खूप शांत झोपते. सवय चार, चुकीच्या स्थितीत झोपणे आणि चुकीच्या उशा वापरणे. हा एक क्रांतिकारी शोध आहे ज्याबद्दल फार कमी आरोग्य व्यावसायिकांना माहिती आहे. तुम्ही ज्या स्थितीत झोपता आणि तुमच्या उशांची रचना यांचा थेट आणि मोजता येण्याजोगा परिणाम तुमच्या रात्रीच्या लघवीच्या प्रमाणावर होतो. बहुतेक वयस्कर लोक अशा प्रकारे झोपतात ज्यामुळे नकळतपणे मूत्राशयावर अतिरिक्त दाब येतो आणि रक्ताभिसरणात अडथळा येतो, ज्यामुळे मूत्रसंस्थेच्या सामान्य कार्यावर परिणाम होतो. जेव्हा तुम्ही पोटावर किंवा तुमच्या पोटाला दाबणाऱ्या स्थितीत झोपता, तेव्हा तुम्ही मूत्राशयावर थेट शारीरिक दाब निर्माण करत असता, ज्यामुळे ते भरलेलं नसतानाही भरल्याचे संकेत पाठवू शकतं.
याव्यतिरिक्त चुकीच्या पद्धतीने ठेवलेल्या उशा रक्ताभिसरण आणि शिरासंबंधी परताव्यावर परिणाम करू शकतात, ज्यामुळे दिवसा तुमच्या पायात जमा झालेले द्रवपदार्थ रात्री रक्ताभिसरण प्रणालीमध्ये परत येतात, ज्यामुळे तुम्ही झोपलेले असताना लघवीचं उत्पादन वाढतं. याच्यामागील बायोमेकॅनिकल विज्ञान प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या कुशीवर पायांमध्ये उशी ठेवून आणि पाठीचा कणा सरळ ठेवून झोपता, तेव्हा तुम्ही मूत्राशयाला बाह्य दाबाशिवाय त्याची नैसर्गिक स्थिती घेऊ देता. शिवाय ही स्थिती शिरासंबंधी परतावा सुधारते, ज्यामुळे रात्री बाहेर टाकण्याची गरज असलेले द्रवपदार्थ कमी जमा होतात. अलीकडील अभ्यास दर्शवतात की जे लोक योग्य स्थितीत झोपतात ते फक्त या साध्या बदलाने नॉक्टुरिया चाळीस टक्केपर्यंत कमी करू शकतात. कोल्हापूरचे एकाहत्तर वर्षीय माजी सैनिक अशोकराव यांची प्रभावी कहाणी सांगते, जे नेहमी पोटावर झोपायचे कारण त्यांना ते अधिक आरामदायक वाटायचे. अशोकरावांनी मला सांगितले, मी तीस वर्षे सैन्यात सेवा केली आणि नेहमी तसंच झोपलो. माझी झोपण्याची स्थिती माझ्या रात्रीच्या समस्यांचं कारण असू शकते याची मी कधी कल्पनाही केली नव्हती. ते रात्री तीन वेळा न चुकता उठायचे आणि प्रोस्टेटच्या संभाव्य समस्यांसाठी मूत्ररोग तज्ज्ञाकडे जाण्याचा गंभीरपणे विचार करत होते. झोपेची स्थिती आणि नॉक्टुरिया यांच्यातील संबंधांबद्दल कळल्यानंतर अशोकरावांनी हळूहळू पायांमध्ये उशी घेऊन कुशीवर झोपायला सुरुवात केली. फक्त दोन आठवड्यांत त्यांनी रात्री बाथरूमला जाण्याची संख्या एकदा किंवा दोनदा कमी केली आणि एका महिन्यानंतर काही रात्री ते पूर्णपणे अखंड झोपले. या स्थितीतील सुधारणेचे फायदे नॉक्टुरिया कमी करण्यापलीकडचे आहेत. जेव्हा तुम्ही योग्य स्थितीत झोपता तेव्हा तुम्ही पाठदुखी कमी करता, रात्रीचं श्वसन सुधारता, घोरणं कमी करता आणि तुमच्या पाठीच्या कण्याला नैसर्गिकरित्या सरळ ठेवता, ज्यामुळे अधिक गाढ आणि शांत झोप लागते. हा बदल आरामात आणि शाश्वतपणे लागू करण्यासाठी तुमच्या कुशीवर झोपायला सुरुवात करा, शक्यतो डाव्या कुशीवर, जे रक्ताभिसरणासाठी चांगलं आहे, आणि पाठीचा कणा सरळ ठेवण्यासाठी गुडघ्यांमध्ये मध्यम कडकपणाची उशी ठेवा. डोक्याखाली अशी उशी वापरा जी तुमची मान तटस्थ स्थितीत ठेवेल, खूप उंच किंवा खूप खाली नाही. जर तुम्ही नेहमी पोटावर झोपत असाल तर हळूहळू बदल करा. अशोकरावांनी अलीकडेच मला सांगितलं, मी झोपण्याच्या पद्धतीसारखी साधी गोष्ट बदलली आणि मला असं वाटतं की मी एक असं रहस्य शोधलं आहे जे मला कोणी सांगितलं नाही. मी चांगला झोपतो, कमी उठतो आणि माझी पाठदुखीही सुधारली आहे. हे मला वर्षांपूर्वीच कळायला हवं होतं. आश्चर्यकारक आहे ना की झोपण्याच्या स्थितीतला एक साधा बदल किती परिवर्तनात्मक परिणाम देऊ शकतो? आपण पुढच्या खुलाशाकडे जाण्यापूर्वी माझी एक विशेष विनंती आहे. जर ही माहिती तुमच्यासाठी मौल्यवान असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमचं समर्थन दाखवा. आता अशा एका सामान्य चुकीबद्दल जाणून घेण्यासाठी तयार व्हा जी तुमच्या नकळत तुमच्या झोपेत अडथळा आणत असेल.
सवय पाच, खोलीचं अयोग्य तापमान आणि चुकीचे झोपण्याचे कपडे. हा कदाचित वयस्कर लोकांमध्ये नॉक्टुरियावर परिणाम करणारा सर्वात कमी लेखलेला आणि आश्चर्यकारक घटक आहे, पण जो योग्यरित्या दुरुस्त केल्यावर सर्वात नाट्यमय परिणाम देऊ शकतो. तुमच्या झोपण्याच्या वातावरणाचं तापमान आणि तुम्ही झोपायला घालता ते कपडे रात्रीच्या लघवीच्या उत्पादनावर थेट परिणाम करतात, अशा हॉर्मोनल आणि रक्ताभिसरण यंत्रणेद्वारे ज्याबद्दल बहुतेक लोकांना पूर्णपणे माहिती नसते. जेव्हा तुमची खोली खूप गरम असते किंवा तुम्ही असे कपडे घालता जे योग्य थर्मल रेग्युलेशनला परवानगी देत नाहीत, तेव्हा तुमचं शरीर थर्मल तणावाच्या स्थितीत जातं, जे व्हॅसोप्रेसिनच्या नैसर्गिक उत्पादनात हस्तक्षेप करतं, जो रात्री लघवी घट्ट करण्यासाठी जबाबदार हॉर्मोन आहे. याव्यतिरिक्त जास्त उष्णतेमुळे रक्तवाहिन्या पसरतात आणि रक्ताभिसरणात बदल होतात, ज्यामुळे मूत्रपिंडांद्वारे जास्त द्रव गाळले जातात, नेमके तेव्हा जेव्हा त्यांनी रात्रीच्या बचत मोडमध्ये असायला हवं. या शोधामागील शरीरक्रियाशास्त्र आकर्षक आहे. सामान्य झोपेदरम्यान शरीराचं तापमान नैसर्गिकरित्या सुमारे एक ते दोन अंश सेल्सिअस कमी होतं आणि ही घट शरीरासाठी व्हॅसोप्रेसिन आणि मेलाटोनिनचं उत्पादन वाढवण्यासाठी एक संकेत असते. जेव्हा वातावरण खूप गरम असतं, सव्वीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त, किंवा तुम्ही असे कपडे घालता जे या नैसर्गिक नियंत्रणात अडथळा आणतात, तेव्हा तुम्ही एका मूलभूत उत्क्रांती प्रक्रियेत हस्तक्षेप करत असता जी रात्रीच्या लघवीच्या उत्पादनावर नियंत्रण ठेवते. अभ्यास दर्शवतात की जे लोक चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस दरम्यानच्या नियंत्रित वातावरणात झोपतात ते नॉक्टुरिया पन्नास टक्केपर्यंत कमी करू शकतात. मुंबईच्या एकोणसत्तर वर्षीय निवृत्त शिक्षिका नलिनी यांची परिवर्तनात्मक कहाणी ऐका, ज्या पाच वर्षांपासून नॉक्टुरियाशी झुंजत होत्या. नलिनींनी मला सांगितलं, मला नेहमी उबदार वातावरणात एसी बंद करून आणि जाड फ्लॅनलचे पायजमे घालून झोपायला आवडायचं, अगदी मुंबईच्या उकाड्यातही. मला वाटलं ही माझी वैयक्तिक आवड आहे. नलिनींना हे माहीत नव्हतं की ही आवड त्यांच्या झोपेत पूर्णपणे अडथळा आणत होती. त्या रात्री चार ते पाच वेळा घामेजून आणि लघवीच्या तीव्र गरजेने उठायच्या. तापमान आणि नॉक्टुरिया यांच्यातील संबंधांबद्दल कळल्यानंतर नलिनींनी एका शांत बेडरूम एअर कंडिशनरमध्ये गुंतवणूक केली आणि हलके, श्वास घेण्यायोग्य सुती पायजमे घालायला सुरुवात केली. परिवर्तन प्रभावी होतं. एका आठवड्यापेक्षा कमी वेळात त्यांनी बाथरूमला जाण्याची संख्या रात्री दोनदा कमी केली आणि तीन आठवड्यांनंतर काही रात्री त्या पूर्णपणे अखंड झोपल्या. या थर्मल ऑप्टिमायझेशनचे फायदे खोल आहेत आणि आरोग्याच्या अनेक क्षेत्रांमध्ये दिसून येतात. जेव्हा तुम्ही आदर्श तापमानात झोपता तेव्हा तुम्ही केवळ नॉक्टुरिया कमी करत नाही, तर तुम्हाला अधिक गाढ झोप, उत्तम हॉर्मोनल रेग्युलेशन, रात्रीचा घाम कमी होणे, घोरण्याचे प्रमाण कमी होणे आणि सकाळी अधिक विश्रांती व ऊर्जेची भावना अनुभवता येते. हे ऑप्टिमायझेशन व्यावहारिक आणि आर्थिकदृष्ट्या लागू करण्यासाठी तुमची खोली रात्रभर चोवीस ते सव्वीस अंश सेल्सिअस दरम्यान ठेवा. पंखा, एअर कंडिशनर वापरून किंवा हवामान परवानगी देत असेल तर खिडक्या उघड्या ठेवून. सिंथेटिक किंवा खूप जाड कपड्यांऐवजी नैसर्गिक सुती, लिननचे कपडे वापरा जे श्वास घेण्यास परवानगी देतात.
सुती चादरी किंवा नैसर्गिक साहित्य वापरा जे शरीराची उष्णता धरून ठेवत नाहीत. नलिनींनी काही महिन्यांनंतर मला सांगितलं, माझा विश्वासच बसत नाही की खोलीच्या तापमानासारख्या साध्या गोष्टीने माझी वर्षानुवर्षे छळणारी समस्या सोडवली. आता मी देवदूतासारखी झोपते, ताजीतवानी उठते आणि दशकांमध्ये जितकं तरुण आणि उत्साही वाटलं नाही तितकं वाटतं. माझ्या जीवनाची गुणवत्ता पूर्णपणे बदलली आहे. ही रणनीती खरोखरच परिवर्तनात्मक होती, नाही का? मला कमेंट्समध्ये सांगा, तुम्हाला तापमान आणि झोपेमधील या संबंधाबद्दल माहिती होती का? आता तुम्ही त्या पाच सवयी शोधल्या आहेत ज्या तुमच्या रात्रींमध्ये अडथळा आणत असतील. चला या सर्व बदलांना व्यावहारिक आणि शाश्वतपणे कसे लागू करायचे याबद्दल बोलूया. जेव्हा हे बदल एकत्र लागू केले जातात तेव्हा ते केवळ नॉक्टुरिया कमी करत नाहीत, तर शांत झोपेच्या रात्री आणि ऊर्जा व चैतन्याने भरलेल्या दिवसांसाठीचा तुमचा आत्मविश्वास परत मिळवून देतात. या शोधांमधील सर्वात विलक्षण गोष्ट ही आहे की ते नियंत्रण पूर्णपणे तुमच्या हातात देतात. तुम्हाला महागड्या औषधांची, आक्रमक प्रक्रियांची किंवा विशेष उपकरणांची गरज नाही. तुम्हाला फक्त अशा सवयींमध्ये हुशार बदल करण्याची इच्छाशक्ती हवी आहे ज्या समस्या निर्माण करत होत्या हे तुम्हाला माहीतही नसेल. लक्षात ठेवा, तुमच्या शरीरात जुळवून घेण्याची आणि बरी होण्याची अविश्वसनीय क्षमता आहे जेव्हा तुम्ही त्याला योग्य परिस्थिती प्रदान करता. चांगली झोप घेण्यास आणि अधिक ताजेतवाने उठण्यास कधीही उशीर झालेला नाही. आणि या रणनीती तुम्ही लागू केल्याच्या पहिल्या रात्रीपासूनच तुमच्यासाठी काम करू शकतात. मला प्रामाणिकपणे आशा आहे की हे शोध तुमचं जीवन किंवा तुमच्या प्रिय व्यक्तीचं जीवन बदलतील. जर तुम्ही इथपर्यंत पाहिलं असेल तर याचा अर्थ तुम्ही तुमच्या आरोग्याला आणि स्वास्थ्याला खरोखर महत्त्व देता आणि हे मला आनंद आणि आशा देतं की मी वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध माहिती देत राहीन जी तुमची वास्तविकता बदलू शकते. चॅनेलला सबस्क्राईब करायला आणि नोटिफिकेशन बेल सक्रिय करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही नेहमीच फरक घडवू शकणाऱ्या रणनीती शोधणारे पहिले असाल. लक्षात ठेवा, चांगलं जीवन जगण्यास सुरुवात करायला कधीही उशीर झालेला नाही. पुढच्या भेटीपर्यंत स्वतःची प्रेमाने आणि हुशारीने काळजी घ्या.